saibaba विचारधन. साईबाबांचा जीवन प्रवास हा केवळ एक आध्यात्मिक कथा नाही, तर जीवनाला दिशा देणारा अमृतस्रोत आहे. श्रद्धा आणि सबुरी हा त्यांचा मूलमंत्र आजही लाखो लोकांच्या जीवनाला स्थैर्य, समाधान आणि सकारात्मकतेची नवी दिशा देतो. साईबाबांचे विचार हे केवळ धार्मिक चौकटीत मर्यादित नाहीत, ते प्रत्येक माणसासाठी आचारसंहिता आहेत. भक्ती करणाऱ्यांसाठीही आणि कर्ममार्गावर चालणाऱ्यांसाठीही. साईबाबांच्या शिकवणुकीत करुणा, दयाभाव, सेवा आणि प्रेम यांचा अद्भुत संगम दिसतो. त्यांनी समाजातील जातीपातींचे भेद दूर करत सबका मालिक एक हा संदेश दिला. हा विचार आजच्या तणावग्रस्त आणि विभागलेल्या जगाला एकत्र आणू शकतो. देवावर श्रद्धा ठेवा आणि सबुरीने कर्म करा हा संदेश प्रत्येकाच्या आयुष्यातील आव्हानांवर मात करण्याची प्रेरणा देतो.